नमस्कार मित्रांनो, आता चाललो मी जिममधून घरी. तर हे बघा, माझे मित्र आहेत जिममध्ये, माझ्यासोबतच जातात. आम्ही दररोज सोबतच जात असतो जिममध्ये. आता घरी आलो. आता घरी बघा, आता घरी म्हैसन आपले बकऱ्यान ते बाहेर बांधायचं आपल्याला, तर बांधून घेऊया एकदा. तर हे बघू शकता, इथं बांधले का म्हशीन बकऱ्या. हा आपला कोठा आहे. हे बघा, आता सोडतो म्हशीला. तर आता जायचं आहे वावरात, तर चला जाऊया वावरात. तर हा माझा मित्र आहे, हे म्हणे चाल वावरात, काय करतोस घरी? मी म्हणलं मग चाल, मी काय करू घरी, तितकंच तुझे जे लसूण गिसून लावले ते बघतो मी वावरात. आता लसूण गिसून लावले त्यांना वावरात, ते चला बघू काय काय करले काय काय नाही त्या लसूण संग, म्हणजे काय काय द्यायचं राहिले, काय काय द्यायचं, कसं आहे लसूण. तर आता आलो आपण वावरात. तर हे बघू शकता, त्याचा लसूण आहे, हे लसूण ते हळद, इकडे कांदे लावले. तर हे बघा लसूण आहे ह्यो. बघा. तर आता या लसणाला कोणतं औषध म्हणजे कोणतं खत द्यायचं आहे ते बघून घेऊ आपण. हे बघा, संभार पण आहे, हे बघा. तर याला आता कोणतं खत द्यायचं, तर याला खत द्यायचं ॲग्रोस्टारचं सल्फर मॅक्स हे खत आहे. बिलकुल खतच आहे सल्फर मॅक्स ॲग्रोस्टारचं आहे. तुम्हाला जर लिंक पाहिजे असेल तर माझ्या बायोमध्ये लिंक आहे, कमेंट सेक्शन पण तुम्ही चेक करू शकता, त्यात पण लिंक टाकतो मी, तर ती जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. तर हे बघा किती खूपच चांगला आहे लसूण. तर सल्फाईड मॅक्स याची माहिती पण आहे, ती पण तुम्हाला टाकतो मी, बायोमध्ये बघून जा तुम्ही, त्याची माहिती टाकतो काय काय राहते. तर हे बघू शकता, आता याला सल्फाईड मॅक्स खत दिलेलं आहे. तर बघू शकता किती चांगलं लसूण येईल आहे, बघू शकता तुम्ही. कांदा आहे ह्यो, पलीकडला लसूण आहे. तर सल्फाईड मॅक्सचे तुम्हाला काही फोटो दाखवतो कसा आहे. तर हे बघा, सल्फर मॅक्सची फोटो आहे आणि त्याची माहिती आहे. तर तुम्ही हे पॉज करून स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे तुम्हाला वाचला जाईल. तर हे बघा तुम्ही, आता मेथी पण आहे आपल्याला, तर मेथी पण आहे, बघू शकता तुम्ही. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद व्हिडिओ वॉच.